भाजप सरकारने आणलेला जनसुरक्षा कायदा जनविरोधी, घटनाविरोधी आणि लोकशाही हक्क नाकारणारा असून तो रद्द करण्यात यावा, अशी मागणी करत ठाण्यात महाविकास आघाडी आणि इतर संघटनांनी जोरदार निषेध केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखा तसंच भारत जोडो जनसुरक्षा विरोधी संघर्ष समिती ठाणे जिल्हा, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक आणि पुरोगामी जनसंघटना यांनी कडाडून विरोध केला. जनसुरक्षा विधेयक हुकुमशाही पद्धतीने असून सरकारविरोधात आवाज दडपण्यासाठी या विधेयकाचा वापर केला जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कायद्याची सध्या गरज नसताना सरकारने मोठ्या उद्योजकांसाठी केलेला हा कायदा असल्याचा आरोप यावेळेस खासदार राजन विचारे, त्याचप्रमाणे आमदार जितेंद्र आव्हाड, नरेश मणेरा यांनी केला. भारत जोडो ठाणे जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने देखील अनेक कार्यकर्ते यात सहभागी झाले होते.
हा जनसुरक्षा कायदा हा जो महाराष्ट्रात आणला गेला आहे, ही लोकशाहीची गळचेपी करण्यासाठी आणि मुळात तुमचा आंदोलनाचा अधिकार काढून घेण्यासाठी आणण्यात आलेला आहे.
थोडं मागे आहे ना.
अशा प्रकारचाच कायदा 1917 साली रोवलॅट ॲक्ट नावाच्या अन्वये ब्रिटिशांनी भारतात आणला होता आणि तो आणल्याबरोबर महात्मा गांधींनी त्याच्याविरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं.
थोडे मागे या ना, मोबाईल आहे यार.
अनेक जण त्याच्यात मृत्युमुखी पावले, अनेक जणांना आपले घरसंसार उधळून द्यावे लागले, पण अखेरीस ब्रिटिशांना रोवलॅट ॲक्ट मागे घ्यावा लागला. अशाच प्रकारचा कायदा स्वतंत्र भारतामध्ये या ब्रिटिशांच्या अवलादींनी आणलेल्या आहेत आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला जनतेला जोपर्यंत जनता लढत नाही तोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्यच होत नाहीत. आपल्याला आपल्या हक्क अधिकारांसाठी लढावं लागेल आणि ती लढाई लढू नये, आपल्या विरोधात कोणी आवाज उचलूच नये म्हणून आज सरकारने हा कायदा आणलेला आहे. एकीकडे शेतकरी आज भाव मिळत नाही म्हणून मरतोय, एकीकडे जाती जातीमध्ये विष पेरून आंदोलनं पेटवली जात आहेत आणि या सगळ्यांचा आवाज गळा दाबायचा असेल तर मग जनसुरक्षा कायद्याचा वापर केला पाहिजे आणि त्याला गोंडस नाव नक्षलवादाचं दिलेलं आहे. नक्षलवादाच्या विरोधात आम्ही नाही तर उभा महाराष्ट्र आहे, पण आंदोलन आमचा आत्मा आहे, कारण का तो आम्हाला महात्मा गांधींनी दिलेला आहे. मग आंदोलनाचा पावित्र्य हा महाराष्ट्र हा देश कधीच सोडणार नाही आणि त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला, कितीही जणांना जेलमध्ये घातलं तरी आंदोलन या आत्म्याला, या आमच्या शरीराला आम्ही मरू देणार नाही. महाराष्ट्र, मग तो संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असो, गिरणी कामगारांचं आंदोलन असो, म्हातारी कामगारांचं आंदोलन असो, पण आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र जिवंत राहिलाय आणि महाराष्ट्र जिवंतपणे मरू इच्छित नाही. त्यामुळे या जनसुरक्षा कायद्याला मनापासून आपण सगळ्यांनी विरोध करूया अशी विनंती या ठिकाणी मी करतो. इथे आपण सगळे एकत्र जमलो, आपण समाजाला एक मेसेज देतो.
मोबाईल आहे बूम.
की आपण घरी बसा, चालेल, पण असल्या कायद्याला मनातनं आत्मज्ञ विरोध करा. आज यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध लढताना अनेक जण घाबरतात, कारण का नको नको त्या यंत्रणा मागे लागतात. पण घाबरून जर लढाई लढली नसती तर 11.5 वर्ष जेलमध्ये बसणारे नेहरू हे जवाहरलाल नेहरू पंडितजी झाले नसते. ब्रिटिशांच्या लाट्याकाट्या खाल्लेले महात्मा गांधी राष्ट्रपिता झाले नसते. आणि अशी आंदोलनं पेटवली नसती तर भारताला स्वातंत्र्यच मिळालं नसतं. तेव्हा आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर जनसुरक्षा कायद्याला विरोध करा, हे सांगण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.